Bigg Boss Marathi 5च्या सीझनमध्ये फॅमिली वीक चालू झालेला आहे आणि सर्वांच्या फॅमिली येऊन गेलेल्या आहेत. सर्वांच्या फॅमिलीविषयी मी व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आज जो व्हिडिओ टाकत आहे तो अत्यंत महत्त्वाच्या सदस्याचा आहे, म्हणजे आपल्या लाडक्या सूरजचा हा फॅमिलीचा व्हिडिओ आहे. तर त्याची फॅमिली कशी आहे हे आपण जाणून घेऊया. तर त्याच्या फॅमिलीमध्ये त्याची आत्या आणि दोन बहिणी आलेल्या आहेत बिग बॉसच्या घरामध्ये त्याला भेटायला आणि आल्या आल्याच त्यांचे संस्कार दिसून आलेले आहेत. त्यांनी चप्पल बाहेर काढलेली आहे आणि इतकं म्हणजे निरखून पाहत आहेत सगळं. आल्या आल्या सूरजला मिठी मारलेली आहे. सूरजला कसं आहेस विचारून लाडानं प्रेमानं हात फिरवलेला आहे डोक्यावरून. आणि त्याच्या दोन बहिणी आणि आत्या आलेल्या आहेत. आत्याला पाहून सूरजला खूप आनंद झालेला आहे आणि आत्याला आणि दोन बहिणींना तो पूर्ण बिग बॉसचं घर फिरवून दाखवतोय आणि सगळ्याजणी आनंदानं पाहत आहेत. आणि त्याची आत्या म्हणते, तुझ्यामुळंच आम्हाला हे सगळं पाहायला भेटलं, असं त्याची आत्या सूरजला म्हणते. बहीण अशी म्हणजे भावूक झालेली आहे आणि तिला म्हणजे असं इतकं म्हणजे तिच्या भावाला पाहून आनंद झालेला आहे, पण खूप दिवसानं पाहिल्यामुळं तिला दुःख दाटून आलेलं आहे आणि आनंदाश्रू येत आहे. दुःख दाटून येणं म्हणजे काय की म्हणजे याच्यासाठी वापरलं की तिचे डोळे भरून आलेले आहेत, पण ते डोळे भरून जे आलेत ते दुःखाचे अश्रू नसून आनंदाचे अश्रू आहेत. दुःख याचं झालं की खूप दिवसानं आपण भेटलो याचं झालं, पण त्याला भेटायला मिळालं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचे ते अश्रू आहेत म्हणून ते आनंद अश्रू आहेत. अश्रूच्या भावना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत इथं एकदा, आणि अश्रू ह्या लगेच भावना बदलू शकतात, कोणत्या कशा असतात ते. तर सूरज तुम्हाला किती खुश दिसतो त्याच्या फॅमिलीसोबत आणि त्याची फॅमिली पण त्याला पाहून खुश झालेली आहे. आणि त्यांनी म्हणजे गावातून आल्यामुळं त्यांना हा झगमगाट इथला माहिती नव्हता आणि ते प्रेमळ आणि खेड्यातल्या वातावरणातले असल्यामुळं हे जे सगळं जे बिग बॉसचं घर आहे ते आश्चर्याने पाहत आहेत आणि सगळ्याचं कौतुक करत आहेत. आणि इथं जे पिकनिक पॉईंट आहे तिथं सगळेजण बसलेले आहेत, गप्पा चालू आहेत सगळ्यांच्या. हे सगळं पाहून वर्षाताईला असं म्हणजे अश्रू अनावर झालेले आहे. त्यांच्या प्रेम भावना आणि त्यांचं जे वागणं आणि त्यांच्या ज्या प्रेमामध्ये जी ओरिजिनल म्हणजे जी शुद्ध भावना आहे ती भावना दिसून येते. कारण त्यांचं क्षेत्र हे नाटकी क्षेत्र असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी नाटकी गोष्टी त्यांनी पाहिलेल्या आहेत, पण जे ओरिजिनल आहे, जे शुद्ध आहे, ज्याच्यामध्ये काहीच मिश्रित नाही असं जे भावना आहेत त्या त्यांनी कदाचित पहिल्यांदा पाहिल्या असतील, म्हणून वर्षाताईंना असं अश्रू अनावर झालेले आहेत आणि त्या भावूक झालेले आहेत. आता जाताना सर्वजण म्हणजे बहिणी आणि आत्या निघालेल्या आहेत आणि आत्या सूरजच्या दोन्ही गालावर हात ठेवून लाड करताना दिसत आहेत आणि बहिणीला पण दुःख वाटत आहे, तरी पण सूरज खुश आहे. तो त्याचे हेअर.